Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र यांच्या उपरोक्त आदेशान्वये राज्यातील दोनशे शेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या सदस्यपदासाठी आणि थेट अध्यक्षपदाच्या सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे. सदरील निवडणुकीच्या जाहीर झालेल्या कार्यक्रमानुसार सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट, अकलूज, बार्शी, दुधनी, मैंदर्गी, करमाळा, कुर्डुवाडी, मंगळवेढा, मोहोळ, पंढरपूर, सांगोला नगरपरिषद व एक अनगर नगरपंचायत सदस्यपदाच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतदान आणि तीन डिसेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. सदर निवडणूक खुल्या, मुक्त आणि निर्भय वातावरणात पार पाडण्यासाठी तसेच संबंधित नगरपरिषदा निर्वाचन क्षेत्रामध्ये सार्वजनिक शांतता व कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासचे कलम एकशे बेचाळीस एक अन्वये प्रदान केलेल्या अधिकाराचा वापर करून सोलापूर जिल्ह्यात निवडणूक असलेल्या संबंधित नगरपरिषदा, नगरपंचायत निर्वाचन क्षेत्रातील सर्व देशी विदेशी किरकोळ मद्यविक्री, ताडी विक्री अनुज्ञप्ती F L B R two, C L two आदी बंद ठेवण्याचे आदेश देत आहेत. कोरडे दिवस बंद कार्यक्षेत्राचा कालावधी एक डिसेंबर दोन हजार पंचवीस. अनुज्ञप्ती बंद ठेवण्याचे क्षेत्र सोलापूर जिल्ह्यातील नगर परिषद क्षेत्र अक्कलकोट, अकलूज, बार्शी, दुधनी, मैंदर्गी, करमाळा, कुर्डुवाडी, मंगळवेढा, मोहोळ, पंढरपूर, सांगोला नगर परिषद व अनगर नगरपंचायत. बंदचा कालावधी संपूर्ण दिवस. कोरडे दिवस बंद कार्यक्षेत्र बंदचा कालावधी दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस. संबंधित निर्वाचन क्षेत्र अनुज्ञप्ती बंद ठेवण्याचे क्षेत्र सोलापूर जिल्ह्यातील नगरपरिषद क्षेत्र अक्कलकोट, अकलूज, बार्शी, दुधनी, मैंदर्गी, करमाळा, कुर्डुवाडी, मंगळवेढा, मोहोळ, पंढरपूर, सांगोला नगर परिषद, अनगर नगरपंचायत. ज्या निर्वाचन क्षेत्रातील निवडणूक बिनविरोध होईल तिथे उपरोक्त आदेश लागू राहणार नाहीत. सदर आदेशाची अंमलबजावणी काटेकोरपणे करायची असून त्यात कसूर झाल्यास संबंधित अनुज्ञप्तीधारकांविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तसेच महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नासचे कलम चोपन्न व छप्पन्न मधील तरतुदीनुसार अनुज्ञप्ती कायमस्वरूपी रद्द करण्यात येईल याची नोंद घ्यावी, असे आदेश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले आहेत.